मस्त डेकोरेशन केला गणपती बाप्पाचा दरवर्षीप्रमाणे. असं वाटतंय सगळा परिवार एकत्र राहिला नाही आज. मग काय जायचा आज काम हाऊस. तर मंडळी, आपला भाऊस आयला आहे ireland शी. Are from Ireland?
I'm from Poland. Ganpatibappa Morya.
तो मेन पडदा आहे तो आपल्या कन्हैयाने रंगवलाय, कन्हैया आर्टिस्ट.
मंडळी, डेकोरेशन बघा, मस्त केला एकदम. लालबागचा राजा आहे. मस्त साडी घातली बघा रश्मीदिने. लालबागच्या राजाचा
विजय असो.
नमस्कार मंडळी, मी मोहित कोळी, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आपल्या Karanjacha Koli या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आज आहे गणेश चतुर्थी. सगळ्यांना माझ्याकडून गणेश चतुर्थीच्या मंगलमय शुभेच्छा. आणि आज सर्वांच्या घरी गणपती बाप्पा बसणार आहे. तर आमच्या पण घरी, आमच्या काकाच्या घरा गणपती बसतंय. आमचे अख्खे कुटुंबाचा गणपती आमच्या काकाच्या घरी बसतंय, कोली परिवाराचा. तर चाललो आता काकाचेच. आणि बाकी आज गणपती म्हणजे जे जे जाईन ते त्यांचं गणपती डेकोरेशन सगळं दाखवणार तुम्हाला या व्हिडिओमध्ये. आणि आयसा विचार केला आहे काय, गणपती 10-15 दिवसाचा गणपती असणार आहे. तर गणपतीन व्लॉग कंटिन्यू ठेवण्याचा विचार आहे, म्हणजे रोजचा व्लॉग टाकण्याचा प्रयत्न मी करणार आहे. बघूया कसं काय होते पुरं. बोला गणपती बाप्पा मोरया. तर चला मंडळी, आलो आता काकाच्या घरा, विनायक काकाच्या घरा. या गणपती आपला गणपती बाप्पा बसतोय. सगळी मंडळी आली आपली घरातली मंडळी. आज ए सारथ्या नरतय नरतय. चला, पूजन झालेला दिसतंय. रेशमाई प्रसाद वाटतंय. तर चला आलोय, पाया पडून घेऊया. पूजन झालाय मस्तपैकी. सगळा परिवार एकत्र राहिलाय. काय विनायक काका, कसं वाटतंय? सगळा परिवार एकत्र राहिला नाही आज?
त्याच्यासाठी सगळं असते.
हा हा उत्सवच तो आहे गणपती बाप्पाचा. हा बरोबर.
एकत्र यावं.
चला, मस्त डेकोरेशन केला गणपती बाप्पाचा दरवर्षीप्रमाणे. आपला गणपती बाप्पा बघा, आणि मस्त डेकोरेशन आहे. काय शेट, मग काय जायचा आज काम हाऊस? काम हाऊसला बोलतो, फार्म हाऊस.
तर मंडळी, आपला भाऊस आयलाय कॅनडा नाही का हा आयलँड.
Ireland, Ireland, Ireland.
तर मंडळी, आपला भाऊस आयलाय आयलँडशी,
बाहेरशी बाहेरशी
ireland, आयर्लंडशी आयलाय. मग मित्राला घेऊन, मित्र काय आहे तो?
मित्राला घेऊन आलाय.
गोरा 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 आयलाय मित्र त्याचा. तो बघ
जाऊ.
क्लासमेट
Hubert.
यो मित्र आयलाय Ireland.
Hubert.
I from Ireland?
I'm from Poland.
Poland.
Yes.
He's living in Ireland.
अच्छा, आणि College automobile engineering.
Yes, I study there.
हाय करा, हाय करा, ए here hi आयर्लंडवाल्या.
So, what did you think about Ganesh Chaturthi?
Is the ceremony that I saw?
Yeah,
Okay, it's very interesting. And it's something that I've never seen before, to be honest.
yeah, because we had something like this in Ireland as well. Like we went to DCU.
Yeah, I know, but it's so very different in here in India.
It's better in here, right?
It's better in here. <laughs>
Our Mumbai Ganesh Chaturthi is famous all over world.
Mm-hmm.
Yeah, people come here from all over the world just to experience this festival.
Oh, even not Indians or?
Even not Indians.
Oh, okay. That's interesting too.
Just say Ganpati Bappa Morya.
Ganpati Bappa Morya.
Yeah,
<laughs>
Okay okay. Ganpati Bappa Morya.
that's it.
Ganpati Bappa Morya.
Mummy काय बनवताव? पुऱ्या बनवताव? पुऱ्या पुऱ्या. या साईडला बघा तलतान पुऱ्या. जेवणाची तयारी चालू आहे. पुऱ्या तलतान, पापड तलतान. सगळी मंडळी आपली, सगळी परिवार जमलाय. आता जेवणाची पण तयारी चालू आहे सध्या, सगळ्यांची गडबड. चला मंडळी, आता जेवायला बसाव सगळी एकत्र. काय काय जेवायला आहे? मी आताच नाश्ता केला याच्याकडनं, भाजीनी पुरी घेतली बस. बाकी हे बघा काय काय जेवायला.
डाळ आहे.
डाल भात पुरी भाजी, चवळीची भाजी नाही? कशी आली बाबा चवळीची भाजी?
एकदम फर्स्ट क्लास झाली चवळीची भाजी.
फर्स्ट क्लास. <laughs> बाबा बोलते फर्स्ट क्लास झाली एकदम. चला जेवूया आता मस्तपैकी.
आकाश बसलन. बोला गणपती बाप्पा मोरया. तर चला जाऊया आता आत्याच्या घरा. आत्याच्या घरचा गणपती बघूया असं आहे, काय काय डेकोरेशन केलं आहे ते. तर चला मंडळी, आलो आता आत्याच्या घरा. आत्याच्या घरचा तुम्हाला गणपती डेकोरेशन आणि सगळ्यांना भेटवतो तुम्हाला. चला, गणपती बाप्पाची मूर्ती दिसत असेल तुम्हाला बाहेरूनच. आणि सगळी मंडळी जमली घरातली, पूर्ण परिवार जमलाय. वेदांना या साईडला, वेदांनी सगळा डेकोरेशन केला आहे, त्याचे आपण नंतर बोलू.
मेनू नाही केला, फक्त जो आजूबाजूचा केलाय. तो मेन पडदा आहे तो आपल्या कन्याने रंगवलाय, कन्या आर्टिस्ट आपला.
बॅकग्राऊंड पेंटिंग त्याने केले आहे का नाही?
बॅकग्राऊंड त्याने केली कन्याने.
चला बघूया जवळून दर्शन घेऊया पहिले गणपती बाप्पाचा. मस्त साडी घातली बघा रश्मीदीने. साऊथ लुक केला नाही? साऊथ लुक केलास? केरला डेकोरेशन केरलाच आहे म्हणून केरला लुक केलाय बघा. <laughs> साऊथ लुक केलाय नाही काय हर्षवी? बोल गणपती बाप्पा. हर्षवी बोल गणपती बाप्पा मोरया. चला दर्शन घेतलं, आता पारसाद घेऊया. फुगा, उकडीचा मोदक. मस्त बघा टिटवालचा गणपती आहे, टिटवालचा महागणपती बघा मस्त. मंडळी डेकोरेशन बघा मस्त केलं एकदम. लालबागचा राजा आहे आणि लालबागच्या राजाच्या पाठी हत्तीच्या सोंडीवर जसं असते ना आणि बाजूला बॅकग्राऊंडला मस्त पेंटिंग केलेली आहे. साऊथ लुक केलं आहे पूर्ण. केरला लुक केला आहे बघा. मंगारी मस्त केल्याची झाडाची पेंटिंग केलेली आहे, मस्त वाटते बघा. आणि फुलांचं डेकोरेशन केलं आहे बाजूला. बोला लालबागच्या राजाचा जय असो. मस्त बघा लालबागच्या राजाची मूर्ती आहे, एकाच कलरमध्ये आहे, गुलाबी कलरमध्ये. धोतर आणि बॉडी कलर पण बघा एकाच कलरमध्ये आहे, मस्त वाटतं एकदम. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती लालबागच्या राजाचा.
तर कसा वाटला एकंदरीत आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा आणि 10 दिवसाचा 10 व्लॉग बनवण्याचा प्रयत्न आहे, बघूया कसा काय होतंय. चला, आजचा व्लॉग तर मस्त आला. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. गणपती बाप्पा मोरया.